बुलढाण्यामधून बातमी समोर येते. बुलढाण्यामध्ये 3 गाड्यांचा विचित्र अपघात झालाय. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झालाय, 6 जण जखमी आहेत. खामगाव शेगाव रोडवर हा अपघात झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव रोडवर 3 वाहनांचा विचित्र अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये जवळपास 5 जणांचा आता मृत्यू झाल्याचा समजतंय, तर 6 लोक गंभीररित्या जखमी झालेले आहेत. जयपूर लांडी फाटासमोर ब्रह्मांड नायक हॉटेल समोर हा विचित्र अपघात झालेला आहे. पुणे येथून परतवाडा इथे जाणाऱ्या ST बसला मागून चारचाकी वाहनाने आधी धडक दिली, त्यानंतर खासगी ट्रॅव्हल्सने या दोन्ही वाहनांना उडवलं.
माझे सासरेबुवा आणि सासू, माझी मिसेस दवाखान्यात नेलाय. मी या गाडीत चाललो होतो आणि हे डोक्याला लागलाय माझ्या.
शेगावरून बोलेरो पिकअप गाडी आहे, ती बोरवेलची गाडी आहे, ती कोल्हापूरकडे जात होती. ती भरधाव वेगात होती आणि समोरून येणारी महाराष्ट्र राज्याची परिवहन मंडळाची स्लीपर गाडी आहे, तिला तिने या स्पॉटला धडक दिलेली आहे. हा एक प्रकारे ब्लॅक स्पॉट आहे, बरेच अपघात झालेले आहेत तिथे या ब्लॅक स्पॉटला. आम्ही PWDला तशा सूचना पण केलेल्या आहेत. याला समोरून धडक दिली. ही बस बाजूला थांबलेली असताना लक्झरी बस आली इंदानी ट्रॅव्हल्सची आणि या उभ्या गाडीला तिने धडक दिलेली आहे. याच्यामध्ये असा त्रिवेणी विचित्र अपघात झालेला आहे.
पुणे ते परतवाडा चालली होती. समोरून एक कारवाला आला आणि मला ठोकून रॉंग साईडला इकडं घुसला. मग मी साईडनं उभा होतो इंडिकेटर देऊन. मागून एक ट्रॅव्हल्स आली आणि तिनं उभ्या गाडीला ठोक मारली. प्रवासी जखमी झाले आहेत, ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलेले आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव रोडवर झालेल्या अपघातामध्ये 5 जणांचा आतापर्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 25 जण यामध्ये जखमी झालेले आहेत. 6 जण गंभीररित्या या 25 पैकी जखमी असल्याची माहिती जी आहे सध्या मिळते. ही खाजगी ट्रॅव्हल्स आहे इंदानी ट्रॅव्हल्सची, त्यानंतर ST महामंडळाची बस आणि एक बोलेरो पिकअप कार या 3 वाहनांचा असा हा विचित्र अपघात झाला. खऱ्या अर्थानं शेगाववरून कोल्हापूरकडे जाणाऱ्या बोलेरोने पुण्याकडून परतवाडाकडे जाणाऱ्या ST बसला समोरून धडक दिली. त्यानंतर या अपघातग्रस्त STला मागून नाशिककडून अमरावतीकडे जाणाऱ्या या इंदानी ट्रॅव्हल्सच्या खाजगी बसने जोरदार धडक दिली. झालेल्या या विचित्र अपघातामध्ये बोलेरोमध्ये सवार असलेल्या 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर या इंदानी ट्रॅव्हल्समध्ये असलेल्या एका महिलेचा देखील मृत्यू झाला. असे एकूण 5 जण या संपूर्ण अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. तर एकंदरीतच मोठ्या पहाटे झालेल्या या अपघातामध्ये 5 जणांचा बळी गेलेला आहे आणि या बळीमध्ये ही जखमींची संख्या आहे, त्या जखमींना आता वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहे ते आता रुग्णालय प्रशासनाकडून केले जात आहेत. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.